त्याका विचार का करतोस, झाड का तोडतोस आपण विचार.
भाऊ, तुम्ही झाड का तोडतायत?
अरे सांग. असं तोडून टाकायचं.
डिस्टर्ब करत होता का?
नाही नाही.
मग
का असा पुढे आला होता ना घरावर.
अच्छा, घरावर आलेला म्हणून तोडतायत. सो गाईज, आपल्याला सवय झाली 21व्या माळ्यापर्यंत लिफ्टनी जायची, पण इकडे राहणाऱ्या रहिवाशांना इतक्या उत्कृष्ट पद्धतीने कोणतीही ट्रेनिंग न देता झाडावरून खाली कशा पद्धतीने यायचं आणि कसं वरती जायचं आणि चढायचं आणि तोडायचं हे इतकं सुंदर आहे की ते अगदी व्यवस्थित मस्तपैकी
चढायचं आणि तोडायचं. शिताफीनं शिताफीनं चढतात.
अगदी कलाकुशलीचा वापर करून वरती चढतात उतरतात. आणि हे खरंच खूप गंमत वाटते, पण जेव्हा आपण चढायला जाऊ ना तेव्हा एवढं इझी नाही आहे की ते भरभर चढू शकतात. तर हा एक त्यांचा आढावा यासाठी होता. हे झाडं याच्यासाठी काढताय कारण थोडीशी वर्दळ जास्त झालेली आहे पानांची आणि कोकण फार लवकर बहरतं. इकडचं निसर्ग खूप सुंदर आहे. सो इथे जसं आपण आपली काळजी घेतो तशी आपल्याला इकडची काळजी घ्यावीच लागते. तर हे आहे माझ्या घराच्या पाचची साईड. तर आजूबाजूची ही घरं अशा पद्धतीमध्ये आहे आणि ती खूप डेव्हलप झालेली नाही, त्यामुळे हे कोकण एन्जॉय करण्याचं हीच मजा आहे की इथे कौलारू घरं, लाल माती, लाल मातीने बनलेली दगडं आणि त्यातून रचलेली जी संगती आहे ती खूप सुंदर वाटते. आणि अशा पद्धतीने हा आमच्या घराच्या आजूबाजूचा परिसर. आणि माझा मुलगा इथे रिअली खूप एन्जॉय करतोय, म्हणजे इतकं बाहेरही पडणारा नाही आणि तो एवढं एन्जॉय करतो इकडे की काय बोलणार. सो अशा पद्धतीचं he is really enjoy guys actually, कारण त्याने असं कधी बघितलेलं नव्हतं आणि तो खरंच खूप एन्जॉय करतोय. आता हे आपण भाऊ उतरतायत की परत कापतायत? ओके, ते अजून अजून कापतायत झाडं. खूप सारी झाडं काढली आहेत आणि त्यातून काही लाकडं ते चुलीसाठी वापरतील कदाचित, कारण इथे बऱ्याचशा काही बघितल्या गोष्टी ते लोक चुलीसाठीच वापरतायत.
होय होय होय. मागे मागे राह.
सो गाईज, कसा वाटला तुम्हाला हा माझ्या घराचा, सासरच्या घराचा बॅक साईडचा व्ह्यू? आणि इकडे खूप असे आहे की अनडेव्हलप एरिया आहे, लाल मातीच्या दगडांनी रचलेली घरं आहेत, फुलझाडं आहेत, खूप सुंदर असे आहेत आणि व्ह्यूज खूप सुंदर आहेत. आणि बट ऑब्विसली आंब्याची झाडं नाही आहेत आणि आंब्याची झाडं नसतील तर मग काय मजा. सो नारळाची झाडं खूप सारी आहेत आणि खूप बहरलेलं कोकण आहे. आणि I am so lucky की मला कोकण असणारं सासर मिळालं आहे. सो जिथे आपण एन्जॉय करू शकतो निसर्ग, आणि मला पर्सनली निसर्ग खूप आवडतो. सो अशा निसर्गाच्या सानिध्यामध्ये तुमच्या कोणी ओळखीचं असेल तर नक्कीच या, आणि नसेल तरी आपल्याकडे लॉज उपलब्ध आहे. जर तुम्हाला यायचंच असेल तर नक्कीच तुम्ही येऊ शकता. आणि अशा प्रकारे या लाल मातीतल्या कोकणातला माझ्या सासरच्या घरचा बॅक साईडचा व्ह्यू आपण एन्जॉय केला या व्हिडिओमध्ये. सो तुम्हाला कसं वाटलं ते सांगा आणि कमेंट्समध्ये लिहून कळवा. जर कोकण रिलेटेड तुम्हाला अशी एखादी गोष्ट जाणून घ्यायची असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगितलं तर नक्कीच मी त्याचा ब्लॉग बनवेन आणि तुमच्याबरोबर तो शेअर करेल आणि मला तो शेअर करायला आवडेल. सो आता इथून एक रोड आहे, हा रोड आहे जो माझ्या घराच्या इथून खाली नदीकडे जातो आहे आणि ह्या भाऊंनी तोडून तोडून तिथे आता खूप सारे लीव्स खाली पडलेले आहेत. आता ते अर्थातच ते हे करतील. आणि खतांचाही, सोनखतचा एक वापर होतो अशा काढून ठेवलेल्या पानांचा. तर मी एक असा ब्लॉग करेल जिथे सोनखत कशा पद्धतीने बनवतात. सो बघत राहा आणि भरभरून प्रेम करा ह्या कोकणातल्या व्हिडिओवरती आणि खूप सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कोकणप्रेमी तुमच्या मित्रांना शेअर करा. So keep watching guys, this is Mani and you are watching my art channel. आणि आपण या कोकणामध्ये आर्टशी संबंधित खूप काही गोष्टी करणार आहोत आणि त्यातलाच हा एक भाग बघितला तर यालाही आर्टच म्हणता येईल, कारण झाडावर प्रत्येकाला चढता येत नाही. इतक्या खुशालीने आणि इतक्या बिनधास्तपणे <laughs> कोयता घेऊन ते बिनधास्त कापतायत आणि ही पण एक आर्टच झाली म्हणा. सो पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया आपण. Bye bye.